हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते आहे. चोवीस जुलैला आषाढ महिना संपतो आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त या महिन्यात, या पवित्र महिन्यात भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तर काय सेवा करायची आहे यावर व्हिडिओ झालेला आहे. परंतु आज मी तुम्हाला या श्रावण महिन्यात तुम्हाला एका अध्यायाचं पठण करायचं आहे. तर त्या अध्यायाचं पठण करत असताना किती वेळा करायचं आहे आणि तो अध्याय पठण करत असताना तुम्हाला काय नियम पाळायचे आहेत आणि तो अध्याय पठण करत असताना महिलांचे पिरियड्स आले, सुतक आलं, विटाळ आलं तर काय करायचं याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भगवान शंकरांची सेवा करायला सगळ्यांनाच आवडतं आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण भगवान शंकरांची कुठलीही सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला हे मिळतंच मिळतं. पण काय होतं म्हणजे आपल्याला सेवा करायला तर प्रत्येकालाच आवडतं, परंतु वेळेअभावी सेवा होत नाही. तर वेळेअभावी बऱ्याच जणांकडून सेवा होत नाही. तर श्रावण महिन्यात तर आपल्याला सेवा करायची असते. म्हणजे श्रावण महिना इतका पवित्र मानला गेला की श्रावण महिन्यात तुम्ही कुठलीही सेवा करा, मग तुम्ही भगवान शंकरांची करा किंवा कुठल्याही देवाची सेवा करा, तर ती सेवा तुमची म्हणजे तुमचा पुण्याचा संचय होणार आहे. जेव्हा तुम्ही कुठली तरी सेवा करणार आहात किंवा आज मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे, आज मी तुम्हाला जे अध्यायाचं पठण सांगणार आहे करायला, तर ती सेवा जेव्हा तुम्ही श्रावण महिन्यात करणार तर त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. परंतु कसं असतं, प्रत्येक प्रत्येक सेवा करत असताना आपल्याला म्हणजे आपल्या मागच्या जन्माचे सुद्धा भोग या जन्मात भोगायचे असतात. तर जेव्हा तुम्ही ही सेवा करणार तर तुम्हाला महिनाभर करायची आहे, महिनाभर करायची किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी करू शकता किंवा श्रावण महिन्यात तुम्ही दुसरी सेवा करू शकता. पण जी काही तुम्ही सेवा करणार तर त्या सेवेचा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणजे ती सेवा जेव्हा तुम्ही करणार तर तुमचा पुण्याचा संचय होणार आहे. पुण्याचा संचय होणं आपलं खूप गरजेचं आहे. जसं आपण पैसे बघा, आपण दर महिन्याला पैसे साठवत असतो, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्याकडे पैसे येत असतात. तर प्रत्येक स्त्री काय करते घरातली, ते पैसे थोडेसे बाजूला काढते आणि सेव्हिंग करत असते. कशासाठी की ज्या वेळेला आपल्याला अडीअडचण आली तर त्यावेळेला आपण काय करतो, ते पैसे आपण काढतो आणि त्यावेळेला आपल्याला आपली गरज भागवली जाते, आपली गरज त्यावेळेला भागत असते. तर त्यावेळेला ते पैसे आपल्याला उपयोगी येतात. सेवेचं सुद्धा तसंच असतं. तर आपण जी काही सेवा करतो तर आज तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणणार की आम्हाला काही दुःख वगैरे काही नाही, तर ज्या वेळेला तुम्ही ही सेवा करणार तर या सेवेचा तुमचा पुण्य संचय होणार आहे. आणि ही जी काही सेवा आहे तुम्ही केल्यानंतर ती सेवा तुमची खात्यात जमा होणार आहे. जसं तुमच्या खात्यात पैसे जमा होतात बँकेत, तर ती सेवा तुमची जमा झाल्यानंतर तुमचा जो मागच्या जन्माचा भोग आहे तो कमी होणार आहे. आणि तुम्हाला या जन्मात जी गोष्ट हवी आहे म्हणजे आजच त्याचा तुम्हाला फायदा होईल का, की आज तुम्ही हा अध्याय पठण केला लगेच तुम्हाला उद्या त्याचं फळ मिळणार तसं होणार नाही, तर तुम्हाला कंटिन्यू करावा लागणार आहे. पण जेव्हा तुम्ही ही सेवा करणार तर त्यानंतर काय होईल की तुमच्या आयुष्यात जी गोष्ट होत नाही, ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, तुमचे दुःख आहेत, अडचणी आहेत, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे तर त्यातून तुम्हाला बाहेर पडता येणार आहे आणि तुमच्या मनातली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. परंतु पूर्ण श्रद्धेने हा अध्याय पठण करायचा आहे. म्हणजे श्रावण महिन्यात जितकी जास्तीत जास्त होईल तेवढी भगवान शंकरांची सेवा करायची, उपासना करा. तुम्हाला ज्या देवाची सेवा करायची ती तुम्ही करू शकता, पारायण करू शकता, बरंच काही तुम्ही करू शकता. तर आता हे झालं श्रावण महिन्यात आपल्याला सेवा करायची आहे. परंतु आज मी तुम्हाला एका अध्यायाबद्दल सांगणार आहे. शिवलीलामृत ग्रंथ बऱ्याच जणांना माहिती नसेल, तर शिवलीलामृत ग्रंथात पंधरा अध्याय आहेत. तर पंधरा अध्यायांपैकी जो शिवलीलामृतचा अकरावा अध्याय तो या ग्रंथातला मेरुमणी मानला जातो, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा अध्याय. जसं बघा आपलं गुरुचरित्र आहे, तर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय हा मेरुमणी मानला गेला आहे त्या ग्रंथातला. तर तसाच हा या ग्रंथातला मेरुमणी मानला गेला आहे. तर अकरावा अध्याय जो आहे शिवलीलामृतचा, त्याचं तुम्हाला पठण करायचंय. आता तुम्हाला कधीपासून करायचं आहे? पंचवीस तारखेपासून, म्हणजे पंचवीस पासून श्रावणला सुरुवात होते आहे. तर हा अध्याय तुम्हाला तीन वेळा पठण करायचा आहे दररोज नित्यनियमाने. छोटीशी त्याची पोथी येते, तर दररोज तुम्हाला नित्यनियमाने तीन वेळा याचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला जर महिनाभर करायचं असेल तर तुम्ही तीन वेळा शक्य असेल तर तीन वेळा करा, नसेल शक्य तर कमीत कमी एक वेळा तरी त्याचं पठण करा. काही नाही, एक पाच ते दहा मिनिटं लागतात, जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्ही एक वेळा सुद्धा पठण करू शकता. परंतु आता बऱ्याच जणांना असं होईल की ताई म्हणजे आम्हाला वेळ मिळणार नाही, महिनाभर आम्ही करू शकत नाही, तर फक्त सोमवारी केलं तर चालेल का? म्हणजे चार सोमवारी येत आहेत आता, तर तुम्ही जर प्रत्येक सोमवारी करणार तर तीन वेळा तरी करायचा प्रयत्न करा. म्हणजे आता दररोज तुम्ही करणार नाही ना, तर कमीत कमी तीन वेळा त्याचं पठण करा. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि नाही शक्य झालं तर एक वेळा तरी याचं पठण करा आणि पठण करा. तुम्ही पठण करून बघा, याचे खूप दिव्य अनुभव प्रत्येक जणांना आले. मागच्या वर्षी सुद्धा यावर मी व्हिडिओ केला होता, बऱ्याच जणांनी याचं पठण केलं होतं, बऱ्याच जणांना याचा अनुभव आहे. तर तुम्ही सुद्धा याचा अनुभव घ्या, या अध्यायाचं पठण नक्की करा. आता हा अध्याय पठण करत असताना काय काळजी घ्यायची? सगळ्यात पहिली म्हणजे मांसाहार. आता श्रावण महिन्यात तर कोणी मांसाहार करतच नाही, पण काही जण कसं होतं सगळेच पाळता असं होत नाही. आता बरेच जण काय करतात की श्रावण सोमवार करत नाही, तर त्यामुळे ते मांसाहार करतात. आता काहींच्या घरात कसं असतं, स्त्रिया किंवा पुरुष किंवा फक्त स्त्रिया पाळतात, म्हणजे श्रावण महिन्यात ते खात नाही. पण माणसांचं कसं असतं, बाहेर माणसं मांसाहार करतात किंवा मुलं असतात, मुलं सुद्धा मांसाहार करतात. परंतु जर पुरुषांनी याचं पठण केलं, म्हणजे तुम्हाला जर याचं पठण करायचं असेल तर तुम्हाला मांसाहार अजिबात करता येणार नाही, महिनाभर अजिबात मांसाहार करायचा नाही. एवढा नियम तुम्हाला पाळायचा आहे, बाकी तुम्हाला काहीच नियम पाळायची गरज नाही. तर सकाळी तुम्हाला शुचिर्भूत व्हायचं आहे आणि याचं पठण करायला बसायचं आहे. सकाळी नाही जमलं सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी. फक्त एक वेळ तुम्हाला फिक्स ठेवायची आहे. सकाळी करणार तर दररोज सकाळीच करायचं, म्हणजे सोमवार करणार तर सोमवारी पण सकाळी करणार, दुपारी एकच टायमिंग फिक्स ठेवायचं, एका टायमिंगलाच करायचं. एक दिवस सकाळी एक दिवस दुपारी असं करू नका. आता राहता राहिला प्रश्न महिलांचा पिरियडचा किंवा मध्ये विटाळ आला, सुतक आलं, काही आलं तर तेवढे दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहे. तर तेवढे दिवस सोडून तुम्ही याचं पठण कधीही करू शकता. म्हणजे जेवढे दिवस तुम्हाला मिळाले तेवढे दिवस तुम्ही याचं पठण करा. आणि आता असं झालं की म्हणजे मध्ये कुठे बाहेरगावी जावं लागलं किंवा प्रवास करावा लागला तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही बाहेरगावी गेले तर दुसऱ्यांच्या घरी जाऊन सुद्धा तुम्ही याचं पठण करू शकता. किंवा कोणाला प्रवास असेल, प्रवास करत असणार, आता लांबचा प्रवास असतो, रात्री येऊन होणार नाही, तर तुम्ही असं ट्रेनमध्ये बसून किंवा बसमध्ये बसून सुद्धा याचं पठण करू शकता. मोबाईलवर याचं पठण करता येईल. फक्त आपली सेवा महत्त्वाची, आपल्या हातून सेवा झाली ना तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठेही कसंही याचं पठण करू शकतात, एवढंच तुम्हाला करायचं आहे, बाकी काही नाही. तर सगळ्यांनी शिवलीलामृतातील अकरावा अध्यायाचं पठण नक्की करा आणि याचे अनुभव घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.